अमरावती जिल्ह्यात होतकरू आणि गरीब विद्यार्थ्यांकरिता उल्लेखनीय कार्य करणाऱ्या बहुजन हिताय सोसायटीने कोरोना काळात रुग्ण नातेवाईकांना अल्पोहार वाटप करण्याचा उपक्रम राबविला आहे. वीस मे ते सोळा जून पर्यंत कोरोना रुग्ण आणि त्यांचे नातेवाईकांकरिता अल्पोहाराचे वितरण करण्यात आले. सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर पंजाबराव देशमुख हॉस्पिटलमध्ये जाऊन पौष्टिक आहार, ज्यामध्ये अंडे, बिस्किट, मूग डाळ, मास्क, केळी, पाण्याची बॉटल देण्यात आली. या उपक्रमाचा सोळा जून रोजी सकाळी अकरा वाजता पंजाबराव देशमुख हॉस्पिटलमध्ये समारोप करण्यात आला. यावेळी संस्थेचे विश्वस्त धम्मचारी मंजुवादी, धम्मचारी अक्षमित्र, पंजाबराव हॉस्पिटलचे अधिष्ठाता देशमुख, आरोग्य अधीक्षक राजेंद्र इंगोले, मंजुश्री देशमुख तसेच कार्यकर्ते नितीन डोंगरे, शिल्पा गडलिंग, अतुल खडसे, सारिका पाटील, निलेश डोंगरे, अश्वजित आदी कार्यकर्ते उपस्थित होते. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.